ही हरभरा हरभऱ्याची भाजी
हे कशाची कशाची भाजी ही? हां, कितीला आहे?
वीसला आहे.
कितीला? वीसला का? आणि ही कसली?
ही पालक आहे.
हां, आणि पुढे?
ही मेथी आहे.
मेथी. ही पालक छोटी आहे ना का?
सेंद्रिय आहे ही पालक.
सेंद्रिय आहे वय.
हा.
हा पावटा कसा आहे? कुठलं आहे वाल घेवडा कुठलं आहे? हा का? आणि हे काय? हा, कसली
या दहा रुपये, या दहा रुपये.
कसली कसली भाजी आहे रे?
पोकळ्याची आहे, मेथी, मेथी आहे, कोथिंबीर आहे, कांद्याची पात आहे.
हा, हे हे दाखव, उचलून दाखव भाजी. हा, हम्म. आणि ही बघू,
पोकळ्याची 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 भाजी आहे.
व्यवस्थित दाखव की वरती. कशाची?
पोकळ्याची
हो का? कितीला एक आहे ते? आणि हे कांद्याचे कांद्याचे पात
दहाला
कसली भाजी? हा, आणि अजून कोथिंबीर आहे. हा, पलीकडे काय आहे? हा, शापू कितीला आहे? पंधराला एक आणि पंचवीसला दोन, म्हणजे दोन घेतलंस तर पाच रुपये कमी का? एक लागते. हा, चला, बरे. वीस रुपये किलो ना? आणि मग दीड किलो घेतलं तर किती रुपये रे मग?
वीसला पावशेर मिरच्या, वीसला पावशेर मिरच्या, दहाला अर्धा पावशेर, अर्धा अर्धा किलो चाळीस रुपये बघा.
हो, काय करतोय? झोपले का?
ताजा माल आहे त्याला.
हा, कितीला प्लेट आहे भेळीची? वीस रुपयाला का? ये की इकडे. ते ग्लास दाखव, कितीला आहे?
मी दहा रुपयाला हा.
काय करतोय? दहा रुपयाला. आणि नारळ?
नारळ पण दहा रुपयाला भरलेला आहे.
असं होय, भरलेलं आहे का?
हा.
आणि हे जर अ, तीन ग्लास घेतले तर मग?
हे तीस पंच पंचवीस रुपयाला.
हो का? म्हणजे पाच रुपये कमी. मंचुरियन कितीला एक प्लेट आहे रे? थांब.
गुलाबजाम घ्या, गुलाबजाम, मंचुरियन दहाला गुलाबजाम
दहा वीस म्हणजे काय? एक प्लेट दहा यात काय आहे? दोन घेतला तर? नाही नाही, हे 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 गुलाबजाम आहेत का? मंचुरियन. आणि गुलाबजामुन कुठे? कितीला आहे?
दहाला पाच,
दहाला पाच, पाच नग. आणि हे हो का? तू काय आणलंयस? कसं आहे, ढिगावरती आहे का एका लिंब? कितीला आहे? दहाला पाच. मग पंधराला किती?
इकडे
त्याच्याबरोबर काय चटणी, सॉस. कितीला आहे प्लेट? दहा रुपयाला. आणि दोन प्लेट घेतला तर? आणि तीन प्लेट घेतला तर? तू काय आणलायस?
भाग चटणी आलाय बघा.
साबुदाणा वडा. ओके, बघू. त्याच्याबरोबर काय चटणी. कितीला प्लेट आहे? दहा रुपयाला प्लेट आहे का?
झोपत नाही का? लय हा.
बर. हा, कशाची पानं आहे ते?
हम्म.
हा, मोठ्या सांग. कश याचं काय बन काय बनवायला येतं?
आळूची पानं आहे.
लय ना हळदी.
हा,
पानावर
काय काय पानाला काय लावायचं?
बेसन लावायचा, मसाला लावायचा,
हा,
ते शिजत.
असं आहे का? वा, छान. हा, काय आणलंय? भेळ आहे का? बघू. हा, क- हा हा सांग. तू तू पण येत आहे का? हम्म. हा, कितीला आहे ते प्लेट? आणि इकडे काय आणलंय?
सामान.
हो का? हे मोदक दिसत आहे ना?
हा,
मोमोज. बर.
काय झालं?
काय काय आणलंय?
कुठं साखर नाही आपल्याला.
हे मोमोज आहेत का? कितीला प्लेट आहे? पंचवीस रुपयाला प्लेट. आणि मग दोन प्लेट घेतला तर?
म्हणजे ठेवून दे, हे ठेवून दे, जा.
पन्नास. त्याच्यासोबत काय आहे?
जा, पाणी घेतली जा.
चटणी. काय आणले?
मंचुरियन.
मंचुरियन. कितीला प्लेट आहे?
दहाला प्लेट.
दहा रुपयाला एक प्लेट. आणि दोन घेतल्या तर वीस रुपये. हा, काय आणलंय?
डाळ आहे.
हम्म, कड कडधान्य आणलेत का सगळं? हा पापड आहे ना? कितीला आहे पॅकेट? पंधराला. आणि दोन पॅकेट घेतले तर तीस रुपये. आणि हे कितीला आहे म्हटलं?
वीस डाळ आहे की नाही वीस.
हा, हे म्हणजे प्रत्येक वीस रुपयाला एक पॅकेट. ओके.
मंचुरियन घ्या. वीस ला दहा, वीस ला दहा, वीस ला दहा, पाच.
काय आहे? काय आणलंय?
वडापाव आणलाय, पेटीस, चहा.
हा हा हम्म बघू.
दहा, वीस, चाळीस.
आणि यामध्ये काय आहे?
चहा.
चहा. चहा कितीला आहे? पाच रुपयाला आहे का? बर.
पिलं का?
पेला आणलाय पाच.
हा? पाच रुपयाला का?
जा, झोपून घे जा. हं? जा,
हे बघू, काय आणलंयस तू? मंचुरियन. हा, कितीला प्लेट आहे?
जा.
पंधराला एक.
जा.
आणि मग तीन प्लेट घेतला तर किती रुपये?
जा आता जेवल्यावर, आता कुठे येतो? जा, जेवण झाल्यावर येतो.
किती रे? पंचेचाळीस.
जा जा.
ठीक आहे. जा की घरी पण कोणी येत नाही जा.
काय?
नारळाची.
नारळाची वडी ना? तू काय आणलंय अर्जू? कितीला आहे?
दहाला.
आणि ही वडी कितीला आहे?
जा की.
पाचला एक.
पाचला एक.
सावंत. मी आता सातवीत शिकते. येथे आज आनंदी आठवडा बाजार भरलेला आहे.
जा मस्त पैकी.
या बाजारामुळे आम्हाला पैशाची देवाणघेवाण व व्यवहारिक ज्ञान मिळते.
हम्म.
या बाजाराचा आम्ही आनंद घेतो.
सर्व मुलांच्या कलागुणांना वाव म्हणून आठवडी बाजार सुरू केलेला आहे. तर त्या आठवडी बाजारामध्ये म- ज्या मुलांना की पैशाची देवाणघेवाण किंवा शाळा जो काही अं, शेतमाल असेल त्याची खरेदी विक्री कशी करावी ही चांगल्या पद्धतीनं त्यांनी आज
तुला झोप आता. ये उड्या मारले
चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अ,
इथं करून दाखवलेलं आहे.
आता घे झोपून बघ जा.
बाजाराचं आयोजन केलेलं आहे. या उपक्रमाचा हेतू जो आहे, प्रशालेय उपक्रमाचा हेतू जो आहे, तो हेतू विद्यार्थ्यांना गणितीय क्रिया कळाव्यात, बाजाराचे बाजारामध्ये व्यवहाराचं देवाणघेवाण, पैसे किती दिले, पैसे किती खर्च झाले, किती शिल्लक राहिले, जमा खर्च कळावा, बँकेचे व्यवहार कळावेत आणि शेतकरी जो माल उत्पादन करतात त्या उत्पादन केलेल्या मालाचा त्यासाठी काय कष्ट करावं लागतं, ती कशी विक्री करावी लागते, आजच्या घडीला कोणता माल कोणत्या किमतीला विकला पाहिजे, एक नफा कसा होतो, तोटा कधी होतो, याचं व्यवहार ज्ञान त्या विद्यार्थ्यांना कळावं.